राज ठाकरे एक नाव, एक शैली आणि एक वेगळी राजकीय ओळख. पण त्यांच्यासोबत काम केलेले अनेक नेते आज वेगवेगळ्या वाटांवर आहेत. चला पाहूया हे दहा नेते सध्या कुठे आहेत आणि काय करत आहेत. नितेश राणे आता भाजपामध्ये आहेत. अलीकडेच त्यांनी मनसेवर सडकून टीका केली. त्यांनी टीका केली की जिहादी हृदय सम्राटाकडून राष्ट्रभक्तीची गरज नाही. बाळा नांदगावकर अजूनही मनसेमध्ये आहेत, पण पक्षातील गटबाजीमुळे भूमिका त्यांची मर्यादित आहे. शीतल म्हात्रे शिवसेना शिंदे गट मध्ये प्रवेश, स्थानिक पातळीवर सक्रिय आहेत. संदीप देशपांडे राजकारणातून थोडा दूर, सोशल मीडिया विश्लेषक म्हणून त्यांची चर्चा असते. विलास पोतनीस काँग्रेसमध्ये आहेत, पण फारसा प्रभाव त्यांचा दिसत नाही. प्रवीण दरेकर भाजपमध्ये विधान परिषद सदस्य म्हणून सक्रिय आहेत. शिवाजीराव नलावडे राजकारणातून विश्रांती, सामाजिक कार्य कार्यकर्ता म्हणून ते काम करतात. सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये आहेत. रवींद्र मिर्लेकर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सक्रिय आहेत. त्यानंतर असे काही नेते आहेत, त्यांनी असे विधान केले आहे आणि त्यांचे हे विधान चर्चेत सुद्धा आहे. राज ठाकरेंनी विचारधारा सोडली म्हणून आम्ही मार्ग बदलला. मनसेची सुरुवात जोशात झाली, पण नेतृत्वातील अस्थिरता आणि विचारधारेतील बदलामुळे अनेक नेते पक्ष सोडून गेले. काहींनी राज ठाकरेच्या शैलीवर नाराजी व्यक्त केली, तर काहींनी राजकीय फायदा पाहून पक्षांतर केले. तुमच्या मते राज ठाकरेंनी पक्षात बदल करायला हवा का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.